ज्याचा उल्लेख केला एस एस वानखेडेंनी, मला वाटतं दीक्षाभूमीबद्दलचा. आणि दीक्षाभूमीमध्ये गेल्या दोन महिन्याच्या काळामध्ये जेव्हा जनरल इलेक्शन्स होते देशाभरामध्ये, त्याच्यामध्ये काही मनुवाद्यांनी कब्जा करून ज्याची देखभाल स्मारक समिती करते ज्या दीक्षाभूमीची, त्यांना हाताशी पकडून त्यांना काहीतरी पैशाची आमिषच दाखवून त्या दीक्षाभूमीच्या जागेमध्ये जी उर्वरित जागा आहे दोन एकरच्या, त्या जागेमध्ये एक गाड्यांचं पार्किंग, स्कूटर पार्किंग, पार्किंगची व्यवस्था करण्यात आली. त्याच्यासाठी मोठे मोठे खड्डे केले, कन्स्ट्रक्शन झालं. मी महाराष्ट्रापासून दूर होतो. आल्यानंतर मी ते सगळं बघितलं, सगळ्यांचे फोन आले. भारतीय बौद्ध महासभेचं मी खरं म्हणजे अभिनंदन करेल की त्यांनी मला सांगितलं सिरियस मॅटर आहे भीमरावजी. मी पण बोललो मी आलेलो आहे मुंबईमध्ये पाच जून रोजी, पाच सहा जून रोजी येऊन सगळं बघतो. पाहिलं तर प्रचंड प्रमाणामध्ये दीक्षे दीक्षाभूमीची विद्रुपीकरण करण्यात आलं होतं. पाच जुलै सॉरी विद्रुपीकरण करण्यात आलं होतं, मोठे खड्डे पाडून त्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था. पण मी जेव्हा नागपूरमधल्या काही इंजिनियर्सशी बोललो, जे retired engineer from Nagpur municipal कॉर्पोरेशन्समधून, त्यांनी सांगितलं भीमरावजी हे पार्किंग नाही. थोडंफार मी पण या कन्स्ट्रक्शनमधलं जाणतो, बघितलं हे पार्किंग नसून हे काहीतरी दुसऱ्या प्रकारचं कन्स्ट्रक्शन तिथे करण्याचा त्यांचा प्रयत्न. तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल, त्या इंजिनियरने मला सांगितलं की मलनिसारण आणि त्याचं शुद्धीकरणासाठी हे सगळं बांधण्यात येत आहे. अशा प्रकारचे आपल्यावरती मनुवादी संघटना आपल्या लोकांना हाताशी धरून हे सगळं काम करत आहे. मोर्चे झाले, आंदोलनं झाली नागपूरमध्ये, केसेस झाल्या, परंतु आज ते स्टॉप करण्यात आलेलं आहे. जे काही खड्डे झाले होते ते बुजवण्यात आलेले आहेत. बऱ्याचशा प्रेस कॉन्फरन्स मी तिथे घेतल्या. नागपूर आणि तिकडच्या परिसरामध्ये खूप मोठ्या मोठ्या बातम्या आल्या. सांगण्याचा मुद्दा हाच आहे की दीक्षाभूमीची जागा ही काय अशीच सरकारने तुम्हाला दिली नाही.
तर ह्याच्यामध्ये प्रचंड अशी आंदोलनं, प्रचंड असा राजकीय दबाव त्या काळामध्ये काँग्रेसच्या जे कालकथित आहेत यशवंतराव चव्हाण, जे first chief minister of the Maharashtra होते, त्यांच्यावरती टाकण्यात आला की बाबासाहेबांनी इथे दीक्षा घेतलेली आहे, काही लाखो लोकांना इथे बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे आणि बौद्ध धम्माचं पुनर्जीवन ह्या नागपूरच्या दीक्षाभूमीवरती झालं. सरकारने ही जागा अशीच काही दिली नाही, पण त्यावेळचे रिपब्लिकन पक्षाचे आवळे बाबूजी वगैरे जे लीडर्स होते त्याने त्या दीक्षाभूमीवरती बाबासाहेबांची प्रतिमा, भगवान बुद्धाची प्रतिमा तिथे लावली होती. रेग्युलर तिथे कार्यक्रम घेत होते, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपला हक्क होता. त्याच्यानंतर प्रचंड अशी आंदोलनं झाली आणि नंतर ही दीक्षाभूमी चौदा एकरची जागा ही आपल्याला मिळाली, ही भारतीय बौद्ध महासभेला दिली. परंतु आज काहीच डॉक्युमेंट आपल्याकडे उपलब्ध नाही. जे काही डॉक्युमेंट्स होते ते त्याची हेराफेरी झाली, खाडाखोड झाली, म्हणून आज आपल्याकडे काहीच डॉक्युमेंट नाही. दोन दिवसापूर्वी एस के भंडारे आज नागपूरला पाठवण्यात होतं, ड्राफ्ट तयार करण्यात आला होता. मी जे मी त्यावेळेला प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो होतो की या दीक्षाभूमीच्या सर्व ट्रस्टींवरती मी एफ आय आर घेणार. ड्राफ्ट इथून मुंबईमधून पाठवला, आज आज आणि उद्या मला वाटतं त्याच्यावरती एस पीला, पोलीस कमिशनरला देतील आणि एफ आय आरची आम्ही मागणी करू. मग सवाल निघाला की या दीक्षाभूमीची कागदपत्र कुठे मिळतील? तर दीक्षाभूमीला जो नंबर देण्यात आला होता, गव्हर्नमेंट जी आरचा नंबर असतो, तो आपल्याकडे अवेलेबल आहे. भैयासाहेबांच्या पहिल्या पुस्तकामध्ये तो लिहिलेला आहे. दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेची आर्टिकल आहे बघा त्याच्यामध्ये. परंतु हे पेपर नागपूरपर्यंत पोहोचलेच नाही आणि नागपूरमध्ये ती स्मारक समिती म्हणून त्याची नोंद झाली. बघा किती शॉकेबल गोष्टी आहेत. आज देखील दीक्षाभूमीचे जर प्रॉपर्टी कार्ड बघितलं, नागपूरमध्ये त्याला खसरा म्हणतात, त्याच्यावरती दीक्षाभूमीचं नाव नाही, स्मारक समितीचं नाव नाही, तर खुर्टी जंगल म्हणून त्याच्यावरती आज नोंद झालेली आहे.
हे मी मंथ ऑफ जुलैचं सांगतो, जेव्हा मी तिथे कार्यरत झालो, जेव्हा मी प्रॉपर्टी कार्ड्स वगैरे काढले, तिथून आपल्या कार्यकर्त्यांना काढायला लावले त्या महसूल विभागामधून, त्याच्यानंतर जी आंदोलनं झाली त्याच्यानंतर आज दीक्षाभूमी असं त्या प्रॉपर्टी कार्डवरती नाव आहे. माझा माझा प्रयत्न होता की बाबा ह्याचे डॉक्युमेंट्स कुठेतरी मिळावे म्हणून. मग एकदम एकोणीसशे बासष्टला मी गेलो. बासष्टमध्ये भैय्यासाहेब आंबेडकर हे आमदार होते महाराष्ट्राच्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे. आणि मला तिथे जेव्हा शोधत असताना मी तीन कार्यकर्ते लावले. नागपूरवरून तीन कार्यकर्ते आले होते इथे, ते नेहमी जात होते. त्याच्याबरोबर मुंबईचे दोन कार्यकर्ते मी लावले. आणि तेव्हा काही डॉक्युमेंट्स माझ्या हातामध्ये, भैया साहेबांनी केलेली तीन भाषणं विधानसभेमधली, त्यांनी डायरेक्टली सी एमला उद्देशून केलेली ती भाषणं आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणताय तुम्ही डिक्लरेशन तर केलेलं आहे, दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेला मी ट्रान्सफर करतोय, परंतु अजूनही का होत नाही, हा माझा प्रश्न आहे. आणि त्यांनी तो प्रश्न सभागृहामध्ये तीन वेळा विचारलेला आहे. आपल्या सुदैवाने म्हणा ते डॉक्युमेंट्स आज माझ्या हातामध्ये लागलेलं आहे. आणि त्या डॉक्युमेंटच्या जोरावरती माझा अर्ज पुन्हा एकदा महसूल डिपार्टमेंटला जाणार नागपूरच्या. हा दस्तऐवज काय, प्रबुद्ध भारतामध्ये आलेल्या बातम्या आहेत, एशियाटिक सोसायटीमधून त्यावेळचे काढलेले न्यूजपेपर आहेत, ह्या सगळ्या जोरावरती आपण ही दीक्षाभूमीचा अर्ज करू आणि दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेला ट्रान्सफर करू, हे आपल्याला मी आश्वासन देतो. पेपर गाळ होणं हा आमचा दोष नाही, तसा सरकारचा दोष आहे. त्यावेळेला असं ठरवण्यात आलं होतं, दादासाहेब गायकवाड भैयासाहेब बाबासाहेबांच्या नंतर राजकीय पक्षाची धुरा ही दादासाहेब गायकवाडांवरती होती. आणि दादासाहेब गायकवाड यांनी तत्कालीन रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी असं ठरवलं होतं की भैयासाहेब आपण मुंबईला असताना नागपूरला दीक्षाभूमी आहे, म्हणून ही स्मारक समिती आपण निर्माण करूया आणि स्मारक एकदा निर्माण झाल्यानंतर ती ट्रान्सफर पुन्हा भारतीय बौद्ध महासभेला करूया, अशा प्रकारचा लेखी ठराव देखील आपल्याला सापडलेला आहे.
म्हणून गेली अनेक वर्षापासून दीक्षाभूमी ही काम सुरुवात आहे, सुरुवात आहे, परंतु आज निर्णायक पातळीवरती आज आपण आलेलो आहे भारतीय बौद्ध महासभा, की दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेला मिळवायची आणि धम्माचं केंद्र हे दीक्षाभूमीवरून चालवायचं. कारण भैयासाहेबांनी प्रचंड मोठं काम करण्यात आलं. जे पद देखील भैयासाहेबांना भारतीय बौद्ध महासभेचं मिळालं, त्या काळाचा जर विचार केला नाईन्टीन सिक्स्टीचा, बाबासाहेब गेल्यानंतरचा, बरेचसे जण खासदार झालेत, महाराष्ट्रातून नऊ जण खासदार झाले, पंजाबमध्ये आपले आमदार आमदार होते, युपीमध्ये आपले आमदार होते, पंजाबमध्ये आपलं सरकार होतं अकाली दलाबरोबर. आणि साहजिक आहेत की रिपब्लिकन पक्षाच्या सगळ्या नेत्यांना रिपब्लिकन पार्टीचा लीडर म्हणून बनण्याची खूप हौस. दोन पार्ट निर्माण झाले की धम्माचा गाडा कोण नेणार, रिपब्लिकन कोण चालवणार. सगळ्यांनी रिपब्लिकनच्या बाजूनी मतदान केलं, मतदान केलं म्हणजे होकार केला, आम्ही रिपब्लिकन चालवू. आणि भैयासाहेब आंबेडकरांनी मग भारतीय बौद्ध महासभा घेतली. सुदैव आहे की ते पद भैयासाहेबांकडे आलं म्हणून. जर एखाद्या रिपब्लिकन पक्षाच्या लीडरकडे झाली असती तर त्याची देखील शकलं झाली असती, आज आपण या स्टेजला आलो नसतो. आणि भैयासाहेबांनी आनंदाने त्यावेळेला भाषणामध्ये सांगितलेलं आहे, मी धम्माची पताका म्हणजे घेऊन मी ह्या देशाभरामध्ये फिरेन. बाबासाहेबांचं जे अधुरं कार्य आहे बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार तो मी करेन, असं बाबा भैयासाहेबांचं त्यावेळचं भाषण. आणि त्यावेळेला देखील भैयासाहेबांना त्या रिपब्लिकन पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी साथ दिली. त्यावेळेचं कार्यक्रमाची आखणी अशी असायची की सकाळच्या वेळेला भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन व्हायचं आणि दुपारच्या सत्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची सभा व्हायची. हा असा फंडा ह्या महाराष्ट्रामध्ये होता आणि देशाभरामध्ये त्यांनी चालवला. म्हणून बौद्ध म्हणून आम्ही काय आहे हे जरी त्या, त्यावेळच्या लोकांना कळलं नसलं तरी एक स्वाभिमान होता की आम्ही दलित राहिलेलो नाही तर आम्ही बौद्ध झालेलो आहोत. ही संकल्पना, स्वाभिमान त्याच्या माध्यमामधून आलेला आहे.
हे सगळं भैयासाहेबांचं आत्ताचं नव्या नव्याने येणारा जो इतिहास आहे तो मला वाटतं जो एस के भंडारे साहेबांनी सांगितलं की नवीन पुस्तकं, त्या नवीन पुस्तकामध्ये हे ॲड करण्यात येईल आणि चांगल्या प्रकारे भैयासाहेबांना जास्तीत जास्त माहिती बाबा त्याच्याबद्दलची हे देणं गरजेचं आहे. ह्या पुस्तकामध्ये भैयासाहेब दोनदा वर्ल्ड कॉन्फरन्सला गेले, तर बुद्धिस्ट वर्ल्ड कॉन्फरन्सला बुद्धिस्ट वर्ल्ड कॉन्फरन्सची भाषणं आज अवेलेबल आहेत, ती देखील इन्क्लूड करणं मी समजतो गरजेचं आहे की जेणेकरून हे पुस्तक परिपूर्ण पुस्तक भैयासाहेबांच्या बद्दल होईल आणि लोकांना त्याची माहिती होईल. आज सत्तेचाळीसावा स्मृती दिन आहे. जे जे आज समाजामध्ये धार्मिक काम करतायत, धम्माचा प्रचार आणि प्रसार करतायत, ते आज लोकांच्या लक्षात राहतात. राजकीय लीडर आज आहेत, उद्या नाहीत. सम्राट अशोकाचं उदाहरण आहे. जगामध्ये सम्राट तर झाले, परंतु सम्राट अशोकाचं नाव आज देखील घेतलं जातं. का धम्माचा प्रचारक होते म्हणून. तेच कन्क्लुजन भैयासाहेब आंबेडकर यांना लागू होतं. त्यांचं कार्य येणाऱ्या काळामध्ये लोकांसमोर जाईल. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथेच थांबतो. जय भीम. भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, कार्याला त्रिवार अभिवादन करून भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, मुंबई प्रदेश, महाराष्ट्र प्रदेश, केंद्र, समता सैनिक दलाचे सर्व ऑफिसर्स, नव्याने आज जॉईंट होणारे समता सैनिक दलाचे सर्व जवान आणि उपस्थित बंधू भगिनी, सतरा सप्टेंबर भैयासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन म्हणून त्या स्मृतिदिनाला अभिवादन करून त्या स्मृतिदिनानिमित्त आज समता सैनिक दलाचं इथं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं. मुंबई प्रदेशचं मी नव्याने आलेल्या मुंबई प्रदेशच्या शुभेच्छुकांना अभिनंदन करतो.
कारण आत्ताच भंडारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सतरा सप्टेंबर हा महत्त्वाचा दिवस. मी आठवड्यापूर्वी औरंगाबाद मिलेन कॉलेजमध्ये होतो. मिलेन कॉलेजमध्ये जेव्हा मीटिंग चालू होती तेव्हा भंते उपगुप्त जे पुण्याचे आहेत, महाराष्ट्र भंते संघाचे अध्यक्ष झालेले आहेत, ऑल इंडिया भिक्षू संघाचे ते सेक्रेटरी आहेत, त्यांनी मला ते हँडबिल माझ्या हातामध्ये दिलं आणि सांगितलं सतरा सप्टेंबरला भैयासाहेब पेरियार जी आहेत, बुद्ध धम्माचे प्रचारक अनारक धम्मपाल, या सगळ्यांच्या जयंती पुण्यतिथी ह्या दिवशी आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा एकत्र यांना सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी मी कार्यक्रम केला. असा हा महत्त्वाचा दिवस आणि त्याची देखील आपल्या सगळ्यांना माहिती व्हावी म्हणून हा आपल्याला सगळ्यांना सांगतो की या दिवशी एवढे मोठे बुद्ध धम्माचे महा बुद्ध धम्माचे महा पुरुष महामानव धम्मासाठी प्रचार केलेले, अंधश्रद्धा वगैरे मोडीत काढणारे पेरियार, हे ज्यांनी साऊथमध्ये आपली ही मुवमेंट चालवली आणि द्रविडियन संस्कृतीच आमची खरी संस्कृती आहे हा मेसेज दिला. बाबासाहेबांचे सहकारी होते, बाबासाहेबांबरोबर दोन मिटिंगा, पब्लिक मिटिंगा झालेल्या. अशा हा दिवसाच्या समता सैनिक दलाचं एक दिवसाचं प्रशिक्षण होतं आहे. सगळ्यांचं प्रशिक्षणाचं मी अभिनंदन करतो. एक तर शिस्त यायला पाहिजे. मगाशी मी म्हणत होतो काही जण वयोवृद्ध आहेत, परंतु त्यांना देखील सामावून घ्यायला पाहिजे, कारण एक दिवसाचं शिबिर आहे. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला पोलीस खातं, मग मिलिटरी खातं, ह्याच्यामधला ड्रेस आपल्या अंगावरती असावा, एक ट्रेनिंग आपल्याला मिळावी. साधं उदाहरण आहे, जेव्हा बालक असतो, शाळेमध्ये जातो, पहिली, चौथी, पाचवी, हा सर्वे आहे, मी काय माझं म्हणत नाही. तेव्हा त्या बालकाला जर ड्रेस विचारला, बाबा कुठला ड्रेस घालशील, तो बोलतो मिलिटरीचा घालीन, मी पोलीसवाल्याचा घालीन. ही जे सुप्त कल्पना आहे त्याला आपण चांगल्यापैकी समता सैनिक दलाच्या मार्फत आपण हे ट्रेनिंग देत आहोत. जे साताऱ्यामध्ये ट्रेनिंग झालं, सांगलीमध्ये ट्रेनिंग झालं, पळस येथे, त्याचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले.
काही जणांनी मला फोन केले, इतर राज्यामधून मला फोन आला की अशा प्रकारचं ट्रेनिंग आमचं देखील व्हायला पाहिजे. तेव्हा त्यांना सांगितलं, बाबा संख्या दाखवा तुमची, समता सैनिक दलाची संख्या दाखवा, आणि जे चाळीसच्या आतमध्ये असतील, तंदुरुस्त असतील, ज्यांचं वय जरी जास्त झालेलं असेल पन्नासपर्यंत पण तंदुरुस्त असतील, अशा सगळ्यांना ट्रेनिंग समता फोर्समध्ये आपण घेऊ, समता फोर्सचं ट्रेनिंग देऊ. कारण आज समाजामध्ये अशा प्रकारची गरज निर्माण झालेली आहे. जीवनाला जर शिस्त लावायची असेल तर समता सैनिक दलाशिवाय दुसरा मार्ग नाही. हा मेसेज आपण तरुणांपर्यंत नेणं गरजेचं आहे. तरुण जेव्हा ग्रॅज्युएशन्स वगैरे होतील तेव्हा त्याच्यानंतर काही दिवस इथं समता सैनिक दलामध्ये त्यांनी जॉईन व्हावं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपला नोकरी धंदा वगैरे सगळं करावं. परंतु ज्या वेळामध्ये, ज्या वयामध्ये वाईट गोष्टीला जातात, वाईट गोष्टी आपल्याला आत्मसात तरुणांना होतात, समता सैनिक दलामध्ये आल्यानंतर असं होणार नाही. हा आजपर्यंतचा आमचा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. म्हणून आजच्या शिबिराच्या, एक दिवसाच्या शिबिराच्या माध्यमामधून जे आमचे कमांडर आहेत समता सैनिक दलाचे, जे शिकवतील त्याचा त्याचा योग्य प्रकारे त्याचा योग्य प्रकारे आपण फायदा घ्यावा, शिक्षण घ्यावं. काही जर एक्सरसाइज करत असताना अडचणी आल्या तर आपल्या वरिष्ठांना समता सैनिक दलाच्या सांगावं. कारण मी आता बघितलं काहींची वय जास्त आहेत, काही त्रास होऊ शकतो, कारण हे कंटिन्युअस दोन दोन तास चालणारं शिबिर आहे की एका दिवसामध्ये संपूर्ण कोर्स कंप्लीट करायचा आहे. हे सगळं बेसिक आहे, पण ह्याच्यानंतर ज्यांना ॲडव्हान्स ट्रेनिंग घ्यायचं असेल त्यांनी समता सैनिक दलामध्ये कंटिन्यू व्हावं, की जेणेकरून आपण ॲडव्हान्स ट्रेनिंग समता सैनिक दलाचं घेऊ. आपल्या समता सैनिक दलाची नोंद ह्या मुंबई पोलिसांनी घेतलेली आहे, हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. सहा डिसेंबर आता दोन तीन महिन्यामध्ये आहे, मंथ ऑफ सप्टेंबर चालू आहे आणि सहा डिसेंबरला पोलिसांचा रिपोर्ट आहे की समता सैनिक दलाच्या, भारतीय बौद्ध महासभेच्या समता सैनिक दलामुळे आमच्यावरचं जे प्रेशर आहे, कामाचं जे दडपण आहे, लाखोचा येणारा न समुदायाला व्यवस्थित शिस्तीने आणण्याचं काम हे समता सैनिक दल करतं, अशा प्रकारचे रिपोर्ट्स कमिशनरना त्यांनी दिले. अशाच प्रकारचा रिपोर्ट भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाबद्दल पोलीस, पुण्याच्या पोलिसांनी, कमिशनरने, ग्रामीण तसंच शहर पोलिसांनी त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटला, कमिशनरला कळवलेलं आहे की समता सैनिक दलाच्यामुळे व्यवस्था चांगल्या प्रकारे करण्यात येते. हेच आपल्या सगळ्यांना त्याच्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, इच्छा प्रकट करतो. ह्या पाच वाजेपर्यंत चांगल्यापैकी ट्रेनिंग होईल. दुपारी भोजनाची व्यवस्था संस्थेच्या वतीने करण्यात आलेली आहे. भोजन, विश्रांती आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ट्रेनिंग होईल. आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.
Go clear.